नमस्कार. कधीकाळी वृद्धांना होणारा आजार समजला जाणारा हृदयरोग आजच्या काळात तरुणांमध्येही वेगाने वाढतोय आणि हे धोक्याचं संकेत आहे. धक्कादायक वास्तव: वय फक्त पंचवीस ते चाळीस दरम्यान असणारे तरुणही आता हार्ट अटॅक, ब्लॉकेज आणि हाय बीपी यांसारख्या समस्यांना सामोरे जात आहेत. कारणं काय आहेत? पण असं का होत आहे? कारणं अनेक आहेत. एक, अयोग्य आहार, फास्ट फूड, तेलकट, साखरेचं जास्त प्रमाण. दोन, तणावपूर्ण जीवनशैली म्हणजे ऑफिसचा प्रेशर, स्पर्धा. तीन, स्मोकिंग आणि अल्कोहोल, सवयींचा दुष्परिणाम. आणि चार, व्यायामाचा अभाव, बसून काम, मोबाईलवर वेळ. लक्षणं दुर्लक्षित करू नका. ही लक्षणं दिसली तर तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्या. छातीत दुखणं, थकवा, श्वास घेण्यास त्रास, डाव्या हातात जडपणा, घाम व चक्कर. उपाय काय? आजच सावध व्हा आणि हे बदल करा. एक, संतुलित आहार, फळं, भाज्या, कमी तेल. दोन, नियमित व्यायाम, चालणं, योगा, प्राणायाम. तीन, तणाव नियंत्रण, मेडिटेशन, झोपेची निगा. चार, स्मोकिंग, दारू टाळा. पाच, दरवर्षी हेल्थ चेकअप करा. शेवटी एकच सांगणं, हृदयरोग हा वय पाहून येत नाही, तो आपल्या सवयीं पाहून येतो. तरुण असलात म्हणून बिनधास्त राहू नका. आजच स्वतःकडे लक्ष द्या. तुमचं हृदय तुमचं आयुष्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.